मी एक वाटी भगर घेतली. हे बघा, ह्याला मी चांगली पाकडून वगैरे घेतली. आता ही आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्याला दोन पाण्याने तरी हे बघा, हे असं वरवर भुसा येतो ह्याचा कोंडा, तर हे आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. हे बघा, ही मी स्वच्छ धुवून घेतली. आता आपण यात हे पाणी टाकणार आहोत आणि हिला दोन तास आपण भिजून देणार आहोत. तर हे दोन तास हिला आपण भिजून देऊया. बघा, हे दोन तास मी भिजत ठेवले होते. तर आता आपले ही वरी एकदम छान भिजले. आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. आपण हे मिक्सरमध्ये ह्याला छान ह्याची पेस्ट करून घेऊया वरीची. ते बघा, ही मी ही पेस्ट तयार केली आहे मी. आता आपण बाकीची थोडी राहिली ती पण आपण ह्याच्यात हे बघा, ही पण आपण वाटून घेणार आहोत. मी हे वाटून घेतले. तर आपलं एवढं मिश्रण रेडी झालं एक वाटीमध्ये. हे बघू शकता, असं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची, मग ह्याचे डोसे एकदम छान होतात. आता आपण ह्याच्यामध्ये बघा हे शेंगदाणे, मिरची, तुम्हाला जर मिरची टाकायची नसेल तर तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता, कारण ते नुसते लाल मिरचीचं. आणि हा बटाटा पण मी ह्याच्यात टाकणार आहे खिसून. हे बघू शकता, तर हे मी अशा प्रकारे कापून टाकणार आहे. तुम्ही खिसून बी टाकू शकता. तर आपण ह्याची पेस्ट करणार आहोत. पेस्ट करायसाठी आपण बघा, आपण यात दोन चमचे दही टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपण वाटून घेऊया. मिश्रण वाटून घेऊया. बघा आपली पेस्ट, हे बघा, ही छान एकदम पेस्ट बारीक करून घेतली. तर आता आपण ही ह्याच्यामध्ये मिक्स करूया.
हे बघा, आपण हे भांड्यात थोडंसं पाणी टाकून धुवून घेणार आहोत. तर हे बघा, मी हे भांडं फक्त ह्याचं एवढंच पाणी घेणार आहे. तर हे आपण सगळं धुवून घेऊया ह्याच्यामध्ये. तर ह्याला जास्त पाणी नाही टाकायचं. हे असं एक जीव करून घेऊया. ह्यात थोडं मीठ टाकूया. ह्यात मी थोडं मीठ टाकले. हे बघा, हे अशा प्रकारे थोडं ठेवायचं. आता ह्याला आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. म्हणजे ह्याचे डोसे पीठ हे खूप छान भिजलं जातं, डोसे ह्याचे खूप छान होते. ते बघा, हे पीठ आपण छानपैकी याला चांगलं घोटून घेऊया एक जीव करून. आणि हे आता आपण अर्धा तास भिजून ठेवूया. आपलं हे छान भिजले, मी अर्धा तास ठेवलं होतं. आता आपण ह्याचे डोसे करून घेऊया. तर इथं मी पॅन गरम करत ठेवलं. आता हे बेटर ह्याच्यावर आपण टाकून घेऊया. हे अशा प्रकारे आपण सगळे डोसे करून घेऊया. हे बघा, असे हे बघा, याला जाळी खूप छान आली. तर अशा प्रकारे आपण डोसे करून घेणार आहोत. ह्याच्यावर थोडं तेल टाकायचं, जास्त नाही. आता हे छानपैकी थोडं वाफून देऊया. हे बघा, असं हळूहळू अशा प्रकारे आपण हे सगळे डोसे करून घेणार आहोत. हे बघा, ते खूप छान होतात वरईचे. उपासाला खिचडी खाऊन कंटाळा येतो, मग हे असे आपण चटणीवर छानपैकी डोसे करू शकतो. ते हे बघा, हे चांगलं भाजलं आहे आपला डोसा. ते बघा, ह्याला कसली मस्त जाळी आली. तर हे अशा प्रकारे आपण सगळे डोसे करून घेणार आहोत. हा पण डोसा रेडी झाला आहे. हे बघा, तर हे अशा प्रकारे आपले उपवासाचे वरीच्या तांदळाचे भगर. आता तुम्ही वरी तांदूळ भगर काय म्हणतात ते, तर त्याचे हे उपवासाचे डोसे आपले रेडी आहेत. ते बघा, ह्याला खूप छान जाळी पण येते. हे बघा, आणि खायला पण खूप छान लागतं. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.